हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आत्ता आहोत भारतामध्ये आणि भारतातले सगळे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितलं नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि खरं तर आपले व्हिडिओज रेग्युलर येत नाहीये बरं, आता जवळपास आठवडा झाला आपले व्हिडिओज येत नाहीये, पण त्याचं कारणही तसंच आहे. सो त्याचं कारण असं आहे की विहिका खूप जास्त आजारी पडली होती आणि विहिकाच काय, घरातले आम्ही सगळेच आजारी पडलेलो आहोत, कारण तुम्हाला माहितीच आहे की पुण्यामध्ये खूप व्हायरल इन्फेक्शन वगैरे चालू आहे. सो सगळ्यांनाच त्याची लागण झालेली आहे, सगळेच घरचे आजारी आहेत. पण व्हिडिओज याच्यासाठीच येत नव्हते की विहिकाच्या बड्डेचा ब्लॉग तर तुम्ही बघितलाच, तुम्हाला तो खूप जास्त आवडला. आणि त्याच्यानंतर खरं तर विहिकाची तब्येत खूप जास्त बिघडली, तिला अगदी ॲडमिट करावं लागलं हॉस्पिटलमध्ये. सो ती इतके दिवस ॲडमिट होती आणि काल तिला डिस्चार्ज मिळाला आणि काल तिला घरी आणले. आता ती आता एकदम व्यवस्थित आहे, ओके आहे. पण आमचे अजूनही तब्येत तशीच आहे, खराब आहे, त्यामुळे फार व्हिडिओ मी शूट करू शकत नाहीये. आणि खरं तर होतंच ना असं, म्हणजे जेव्हा कोणी हॉस्पिटलमध्ये असतं तर आपल्याला व्हिडिओ करायचं किंवा फोटोज वगैरे काढायचे मन नाही होत. सो तसंच होत होतं. आणि आता मी प्रयत्न करेल की म्हणजे माझी तब्येत माझ्या आवाजावरून तुम्हाला कळतच असेल की खराब आहे. सो पण मी नक्कीच आता प्रयत्न करणार आहे की आपले व्हिडिओज रेग्युलर येत राहतील. आणि विहिका आता माझ्या मांडीवर येऊन बसली आहे. व्हिडिओ चालू केला की तुम्हाला तर माहितीच आहे विहिका किती एक्सायटेड असते व्हिडिओमध्ये येण्यासाठी. सो ती आता छान बरी आहे आणि छान मस्त खेळतीये. त्यामुळं खरंच मला पण आता इच्छा होतीये की आता तुमच्याबरोबर सगळं शेअर करावं काय झालं होतं ते. आणि भारतात आल्यापासून आपण भरपूर सारे छान छान व्हिडिओज केलेले आहेत, जसे तुम्ही बघितलेच असतील. म्हणजे जसं काही माझा बड्डे आहे, विहिकाचा बड्डे आहे, त्याच्यानंतर मेट्रोचा व्हिडिओ केलेला होता, भीमथडी जत्रेचा व्हिडिओ केला होता, त्याच्यानंतर पुण्यातले जे फेमस खाद्य भ्रमंतीसाठी आम्ही गेलो होतो, जिथे छान छान फूड स्ट्रीट फूड खायला मिळतील अशा ठिकाणचा व्हिडिओ केला होता. त्याच्यानंतर भरपूर सारे व्हिडिओज केलेले आहेत, रिसॉर्टचा व्हिडिओ केला होता. सो हे सगळे व्हिडिओज तुमच्याबरोबर सगळे शेअर केलेलेच आहेत. इंडियाची सिरीज आमची खूप छान झाली आणि मेमरीज खूप छान आमच्या क्रिएट झाल्या इथे येऊन. व्हिडिओ थ्रू आम्ही त्या शूट केल्या आणि त्या तुमच्याबरोबर सुद्धा शेअर केलेल्या आहेत. आणि लवकरच आता आपली युरोपला जायची पण वेळ जवळ येत आहे, सो त्याची पण तयारी करायची बाकी आहे. प्लस अजून बरेचसे व्हिडिओज आपले येणार आहेत, सो ते पण बघायला अजिबात विसरू नका. आता मकर संक्रांती येईल, संक्रांतीचा खूप छान स्पेशल असा व्हिडिओ येणार आहे, त्याची तयारी म्हणा किंवा मकर संक्रांतीचा लुक असेल, मकर संक्रांतीला आम्ही काय वाण घेणार आहे, या सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सो त्यामुळे व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. सो असा आता आजचा व्हिडिओ आणि खरं तर ही गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती की इतके दिवस व्हिडिओज का नव्हते येत, याचं कारण मला आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर बरोबर शेअर करायचं होतं. सो मी ते आज केलेलं आहे. तर आपले व्हिडिओज परत अजून पुढे येत राहणार आहेत, तुम्ही बघत राहा आणि तुमची सुद्धा काळजी घ्या, कारण पुण्यात जे राहत आहेत त्या आता सध्या खूप जास्त व्हायरल चालू आहे, कोरोनाचे पण पेशंट सापडलेले आहेत. सो तुम्ही सुद्धा सगळ्यांनी काळजी घ्या. सो असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला समजला असेल की इतके दिवस का व्हिडिओ येत नव्हते. तर आता चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओज येत राहणार आहे, ते तुम्ही बघतच राहा. So thank you so much. आणि व्हिडिओ एंड करायला आता विहिका आली आहे, हो ना विहिका? करू सगळ्यांना bye.
Bye.
See you.
See you.
Flying kiss. <laughs>